आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारने दिला कडक इशारा, नवे नियम झाले लागू. जाणून घ्या अपडेट सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तुम्ही कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी कडक इशारा दिला आहे. तसेच डी ओ पी टीने नवीन ऑर्डरमध्ये स्वयंशिस्त पाळण्याची गरज व्यक्त केली आहे. जास्तीत जास्त पंधरा मिनिटे उशिरा कार्यालयात येण्याची परवानगी असेल. डी ओ पी टीच्या आदेशात असे म्हटले आहे की सरकारी कर्म अधिकाऱ्यांना जास्तीत जास्त पंधरा मिनिटे उशिरा कार्यालयात येण्याची परवानगी असेल. आता देशातील सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांना सकाळी नऊ पंधरापर्यंत कार्यालयात पोहोचावे लागणार आहे. वेळेवर असणे पुरेसे नाही, कर्मचाऱ्यांनाही हजेरी नोंदवावी लागणार आहे. यासाठी बायोमेट्रिक पद्धतीचे पंचिंग करणे बंधनकारक करण्यात आले आहे. बायोमेट्रिक पंच बंधनकारक होणार. कोरोना महामारीमुळे बहुतांश सरकारी कर्मचारी बायोमेट्रिक पंच न करत नसल्यामुळे हजेरीचा प्रश्न निर्माण झाला होता. ही परिस्थिती लक्षात घेऊन सरकारने आदेश जारी केले आहेत की सर्व कर्मचाऱ्यांनी कर्मचारी नवीनतम अपडेट आता नियमित बायोमेट्रिक हजेरीची खात्री करावी. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल तर आताच लगेच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्याला Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला पाहायला मिळतील.